शासनाकडनं कोट्यवधी रुपयांची बिलं थकित असल्यानं राज्यातील लाखो शासकीय कंत्राटदार हतबल झालेत था। महाराष्ट्रातील सर्व विभागाचा थकीत बिलांचा आकडा हा नव्वद हजार कोटींच्या वर जाऊन पोहोचल्याचं कंत्राटदार संघटनांकडनं सांगितलं जातं आणि शासनानं आमची फसवणूक केल्याचा आरोपसुद्धा ते करतायत वारंवार पाठपुरावा करून सुद्धा पैसे मिळत नसल्यानं नाशिकमध्ये कंत्राटदार संघटना आक्रमक झाल्या आहेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर ते निषेध व्यक्त करत आहेत शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ह्या कंत्राटदारांनी एकोणीस ऑगस्टपासून तीन दिवसीय आंदोलन सुरू केले आणि आज त्यांनी शासनाची अंत्ययात्रा काढत बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये ही यात्रा काढली आहे दोन्ही भूमिक सात माझं गेल्या तीन दिवसापासून आंदोलन करताय इशारा गेल्या तीन दिवसापासून सरकारने आम्हाला ही वेळ येऊ वे नव्हती द्यायला पाहिलं आमच्यावरती उपोषणाला बसायची वेळोवेळी आम्ही सरकारमध्ये आम्ही प्रत्येक मंत्र्यांना भेटलो मंत्र्यांनी आम्हाला कायम केल्याची टोपली दाखवली आमच्याशी त्यांचे बोलताना तुम्हाला कामं कोणी घ्यायला लावलेली होती अशी भाषा होती राहिली दुसरी गोष्ट अशी हे का, जे काही क्लब टेंडर चालू आहे या क्लब टेंडर मुळे यांनी बाहेरचे ठेकेदार आणलेले आहेत गुजरातचे नागपूरचे दिल्लीचे अ स्थानिक ठेकेदार इथे उपलब्ध असताना तुम्ही त्यांना कामांना देता बाहेरच्या ठेकेदारांना रेड कार्पेट टाकत आहेत रेड कार्पेट टाकण्याची काही गरज नाही ना इथे आमच्याकडे मटेरियल अवेलेबल आहे आमच्याकडे मशिनरी अवेलेबल आहे आमचे ठेकेदार सक्षम आहे मागच्या सीएस गोवा मिळा सुद्धा आम्ही सक्सेस करून दाखवलेला आहे ठेकेदारांनी याच वेळेचा कुंभमेळा असा काय जगा वेगळा का तुम्हाला बाहेरचे ठेकेदार आणण्याची गरज पडलेली आणि इथल्या ठेकेदारांनी जेवढे कामं केलेले त्याचे तर पैसे देतच नाही आणि ज्या पैसे ज्या कामांना पूर्ण पैसे दाखवत आहे त्या कामांना यांच्या मर्जीतले बाहेरच्या ठेकेदारां सड्यादारांनी त्यांना हे ये निविदा येत आहे आम्ही सरकारचे पैसे वाचवण्यासाठी आम्ही मध्ये टेंडर घेण्यासाठी तयार आहे तुम्ही निविदा जेव्हा आम्ही जेव्हा निविदा भरतो तेव्हा आमचे पेपर फुल फिल पात्र करता आणि जे अभाव आहेत म्हणजे त्यांना काम देता तिरडी काढून संदेश हाच आहे की आमच्या ठेकेदार बांधवांनी आत्महत्या केली तरी सरकारला जाग येत नाही आता अजून ठेकेदार आत्महत्या ठेकेदारांची आत्महत्या व्हायची वाट बघते का सरकार आणि अशी परिस्थिती जर असेल तर आम्हाला यापुढेही भविष्यात तीव्र आंदोलनाचा या, या ठिकाणी आम्ही सरकारला इशारा देतो जल जलजीवन मिशन सारखी केंद्राची महत्वपूर्ण योजना ज्याच्यावर जा, तुम्ही केंद्र सरकार निवडून आलं आणि राज्यांनी पण त्याच्यावरच त्या लाटेवरच स्वार होऊन सा। जर सत्ता मिळवली तर या ठेकेदारांचे पहिले नव्वद हजार एक कोटी रुपये तुम्ही सॉरी एक लाख कोटी रुपये तुम्ही पहिले त्या लाटकी बहीण आमची पण बहीण असेल पण लाडक्या बहिणीचा एखादा हप्ता इकडे तिकडे करून आम्हाला पन्नास टक्के पैसे दिले तर राज्यातल्या सगळ्या ठेकेदारांच्या समस्या दूर होतील आज ठेकेदाराची परिस्थिती अशी आहे का घरातलं सोनं नाणं ना गहाण ते ठेवून ठेकेदार या ठिकाणी आला हो अक्षरशः आमच्या आमच्या बँकाच्या हप्ते चार चार हप्त्यात थकून गेले कुठून आणायचे पैसे सगळे सरकारनी आझाद मैदानावर आलो घेऊन बायका घरादारास बायकांसहित आणि आमचे सगळे लेबर आमची सगळी मशिनरी घेऊन आम्ही आझाद मैदानावर काल पण आम्ही सगळी मशनरी पीडब्ल्यूडीच्या गेटवर आणून लिलाव केला आता अजून रोज लिलाव करायचे का आणि चार चार पाच पाच वर्ष झाले काम करून घेतली आमच्याकडून गोड बोलून गावांना सगळ्या नळांना पाणी तुम्ही जिल्ह्यात चार चार मंत्री असताना आमच्या अशा आलेत भयानक परिस्थिती या ठिकाणी सरकारने आमचे निर्माण केली ये सरकारच करायच काय खाली दो काय काय हे काय

I yeah.